जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातारा जिल्हा यांच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेचा प्रमुख मुद्दा असा होता, येत्या पंधरा तारखेला आणेवाडी टोल नाका या ठिकाणी सातारा जिल्हावासीय यांना शंभर टक्के टोल माफी मिळालीच पाहिजे यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती. सातारकरांवरती अन्यायकारक पद्धतीनं टोल वसुली होते. जिल्ह्यातल्या जिल्ह्यात प्रवास करताना कित्येक वेळा अत्यंत कमी अंतरासाठी आमच्याकडे पूर्ण अंतराचे पैसे वसूल केले जातात. सातारमधून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला आम्ही कराडकडे जाऊ देत किंवा डाव्या बाजूला आम्ही वाईकडे जाऊ देत, दोन्ही बाजूला जाताना आम्हाला अन्यायकारक पद्धतीने टोल भरावे लागत आहेत. हा कराडवासियांवरती सुद्धा अन्याय आहे, सातारावासियांवरती अन्याय आहे आणि जिल्ह्यातल्या इतर तालुकावासियांवरती मोठ्या स्वरूपातला अन्याय आहे. गेले कित्येक वर्ष झालं ही टोल वसुली सुरू आहे. अजून किती वर्ष सातारकरांना याला सामोरं जावं लागणार आहे याची माहिती नाही. दरवेळेस टोलची मुदत संपत आली की नवीन लेन सुरू करायच्या, हा एक नवीनच धंदा सातारा जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. हा धंदा बंद झाला पाहिजे. सातारा जिल्हावासियांना टोल माफी मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कधी कधी करणार?
पंधरा तारखेला, पंधरा एक आंदोलनाला आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणावरून उठणार नाही.
आंदोलनाचं स्वरूप काय असेल? काय काय प्रमुख मागण्या असणार आहेत?
सातारा जिल्हावासियांना टोल माफी संपूर्णपणे झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे.